नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आज आपला पार्ट असणार आहे तीनशे चारवा. या पार्टमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न हे मिळून जातील. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर प्रश्न काय आहे, भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज हा कोणत्या राज्यात बनवण्यात आला? याचं उत्तर सांगण्या अगोदर भारताचा पहिला सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज हा माहिती असणं आवश्यक आहे. तर भारताचा सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज हा पर्याय अ गुजरात सॉरी पर्याय ब गुजरात राज्यात बांधण्यात आला होता. त्याचं नाव आहे बघा सुदर्शन सेतू. सुदर्शन सेतू असं त्याचं नाव आहे, जो भारताचा पहिला सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर आता प्रश्न आहे दुसरा, हा प्रश्न कव्हर करून घेऊया. तर पर्याय अ कर्नाटक. तर कर्नाटक राज्यामध्ये भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज हा बनवण्यात आलेला आहे. पहिला आहे गुजरात राज्यामध्ये आणि दुसरा आहे कर्नाटक राज्यामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. तर कर्नाटक राज्यामध्ये शरावती, कोणत्या शरावती नदीवर हा भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज हा बनवण्यात आला असून याचं उद्घाटन नुकतंच नितीन गडकरी यांच्या हस्ते बघा करण्यात आलेलं आहे. कोणाच्या हस्ते तर नितीन गडकरी, जे परिवहन मंत्री आहेत, केंद्रीय परिवहन मंत्री, रस्ते वाहतूक मंत्री आहेत बघा नितीन गडकरी, आणि यांच्या हस्ते या भारताच्या दुसऱ्या सर्वात लांब केबल स्टेड ब्रिजचे उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे कर्नाटक राज्यामध्ये. याची लांबी किती आहे? लांबी तर दोन पॉईंट चौवेचाळीस किलोमीटर. या ब्रिजची लांबी किती आहे तर दोन पॉईंट चौवेचाळीस किलोमीटर एवढी त्याची लांबी आहे. त्यानंतर जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज रेल्वे ब्रिज हा कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? तर बघा चिनाब नदीवर. केबल स्टेड ब्रिज भारताचा दुसरा हा कर्नाटक राज्यामध्ये शरावती नदीवर आणि जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज हा चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचा, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता चिनाब ब्रिज लक्षात ठेवायचा, हा जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा बांधण्यात आलेला आहे. याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होतं. पुढचा दुसरा प्रश्न आहे, तिसरा युनायटेड नेशन्स नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
याचं एक वैशिष्ट्य सांगतो नंतर. तर पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच ब्रेंडा रेनॉल्ड्स आणि केनेडी ओडेडे. केनेडी ओडेडे आणि ब्रेंडा रेनॉल्ड्स यांना, या दोघांना बघा तिसरा युनायटेड नेशन्स नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा जो काही पुरस्कार आहे तर तो मानवतेच्या सेवेसाठी काम करणाऱ्याला बघा प्रदान करण्यात येतो. कोणत्या दिवशी प्रदान करण्यात येतो? तर नेल्सन मंडेला आंतरराष्ट्रीय दिवस जो काही असतो अठरा जुलैला, तर या अठरा जुलैला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. याची स्थापना झाली होती दोन हजार चौदा साली किंवा दोन हजार चौदा साली याची स्थापना झाली होती, परंतु पहिला पुरस्कार हा दोन हजार पंधरा साली प्रदान करण्यात आला होता. दोन हजार पंधरा साली प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर एक वैशिष्ट्य सांगतो, तर हा जो काही पुरस्कार आहे तर तो दर पाच वर्षांनी एकदा दिला जातो. बघा, दर पाच वर्षांनी. पहिला दिला होता दोन हजार पंधरा साली, त्यानंतर दुसरा दिला होता दोन हजार वीस साली आणि आता तिसरा देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीस साली, जो ब्रेंडा रेनॉल्ड्स आणि केनेडी ओडेडे या दोघांना बघा हा प्रदान करण्यात आलेला आहे. या ब्रेंडा रेनॉल्ड्स कॅनडा देशाच्या असून केनेडी ओडेडे हे केनिया देशाचे आहेत. बघा, केनिया देशाचे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य या पुरस्काराचं, तर हा जो काही पुरस्कार आहे युनायटेड नेशन्स नेल्सन मंडेला पुरस्कार, तर हा पुरस्कार फक्त सन्मान सन्मान म्हणून दिला जातो, यामध्ये आर्थिक रक्कम दिली जात नाही. लक्षात ठेवायचं आहे, कोणती आर्थिक रक्कम यामध्ये दिली जात नाही, फक्त सन्मान केला जातो. हे महत्त्वाचं आहे, यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पर्याय क वर्षा देशपांडे यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे, कारण हा प्रश्न शंभर टक्के परीक्षेमध्ये दिसणार आहे. तर संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा वर्षा देशपांडे. तर वर्षा देशपांडे यांना संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच प्रदान करण्यात आला असून हा पुरस्कार प्राप्त करणाऱ्या त्या तिसऱ्या भारतीय ठरलेल्या आहेत. कितव्या? तिसऱ्या भारतीय, लक्षात ठेवायचं आहे. जे आर डी टाटा आणि इंदिरा गांधी यांच्यानंतर वर्षा देशपांडे ह्या तिसऱ्या भारतीय आहेत. इथे प्रश्न तुमच्यासाठी देतो, हे नेल्सन मंडेला जे काही आहेत बघा, तर ते कोणत्या देशाचे होते कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा प्रश्न I am P प्रश्न, याबाबत दोन तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते आपण कव्हर करून घेऊया. प्रश्न तिसरा आहे, तर नुकतंच राजीनामा दिलेले जगदीप धनखड हे देशाचे कितवे उपराष्ट्रपती होते? सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तर नुकतंच राजीनामा दिलेले जगदीप धनखड हे पर्याय ब चौदावे, कितवे? चौदावे उपराष्ट्रपती होते. राष्ट्रपती किती आहेत भारताचे? तर पंधराव्या द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती असून उपराष्ट्रपती हे भारताचे चौदावे होते, लक्षात ठेवायचे आहे. पहिले कोण होते कमेंट करून सांगा. आता या उपराष्ट्रपतींना शपथ कोण देतात? तर बघा राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतींना शपथ देत असतात. त्यानंतर दुसरा प्रश्न बनतो, उपराष्ट्रपती हे कशाचे पदसिद्ध सभापती असतात? तर राज्यसभा.
राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती असतात, लक्षात ठेवायचं आहे. आणि या राज्यसभेचे पदसिद्ध सभापती म्हणून सध्या कोणाचे नाव चर्चेत आहे? तर जे काही राजस्थानचे राज्यपाल आहेत बघा हरिभाऊ बागडे, जे आपले महाराष्ट्रीयन आहेत, तर हे हरिभाऊ बागडे हे पुढचे उपराष्ट्रपती असतील असं बघा सध्या चर्चेतून दिसत आहे, कारण त्यांचं नाव सध्या आघाडीवर आहे राज्यसभेच्या पदसिद्ध अध्यक्षपदी. स लक्षात ठेवायचं आहे. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर बघा हे पद रिक्त झालेलं आहे आणि त्याच्या जागी हरिभाऊ बागडे हे पुढचे उपराष्ट्रपती असतील असं सध्या तरी चर्चेमध्ये दिसून येत आहे. हे जे काही जगदीप धनखड आहेत बघा, तर ते मूळचे राजस्थान राजस्थान राज्याचे आहेत. राजस्थान राज्याचे कोणत्या समुदायाचे आहेत? तर बघा जाट. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा. तर हा जो काही जाट समुदाय आहे बघा, तर या जाट समुदायाचे ते नेते असून राजस्थान राज्यातील ते नेते आहेत. यांना बघा दोन हजार बावीस साली किंवा दोन हजार बावीस साली बघा उपराष्ट्रपती पदाची शपथ यांनी घेतली होती. दोन हजार बावीस साली ते दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसपर्यंत पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, उपराष्ट्रपती पदी विराजमान होण्या अगोदर ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर पश्चिम बंगाल या राज्याचे ते राज्यपाल होते. त्यानंतर दोन हजार बावीस नंतर ते उपराष्ट्रपती बनले आणि आता त्यांनी नुकतंच राजीनामा दिलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, जाट समुदाय राजस्थानमधील नेते, त्यानंतर उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. पश्चिम बंगालचं राज्यपाल पद त्यांनी अगोदर भूषवलेले आहे. चौदावे उपराष्ट्रपती होते. एवढं आपल्याला महत्त्वपूर्ण त्यांच्याबद्दल लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रपती हे शपथ देतात बघा उपराष्ट्रपतींना. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाला गोवर आणि रुबेला लसीचे तीन लाख डोस हे पाठवले आहेत? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय क बोलिव्हिया. तर बोलिव्हिया हा जो काही देश आहे बघा, तर तो दक्षिण अमेरिकेतील देश आहे आणि या बोलिव्हिया देशाला बघा भारताने गोवर आणि रुबेला या दोन लसीचे या दोन रोगावरील बघा लसीचे तीन लाख डोस हे पाठवलेले आहेत. तर नुकतंच दोन हजार पंचवीस सालच्या मध्यामध्ये गोवर आणि रुबेला या संसर्गजन्य रोगांचा उद्रेक हा बोलिव्हिया देशामध्ये झाला होता आणि त्यासाठी बघा त्या देशामध्ये आरोग्य आणीबाणी देखील जाहीर करली होती. आरोग्य आणीबाणी देखील जाहीर करण्यात आली होती आणि त्यासाठी भारताने मदत म्हणून बघा तीन लाख डोस हे बोलिव्हिया देशाला बघा गोवर आणि रुबेला लसीचे तीन लाख डोस हे भारताने पाठवलेले आहेत. आता राजधानी विचारली जाऊ शकते बघा चर्चेत असलेल्या देशाची, तर राजधानी आहे सुक्रे, सुक्रे राजधानी आहे. अध्यक्ष आहेत बघा लुईस आर्से, लुईस आर्से हे सध्याचे अध्यक्ष आहेत. कोणत्या? तर दक्षिण अफ अमेरिकेचे हा जो काही देश आहे बघा दक्षिण अमेरिकेचा.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर हे पर्याय डो ईश्वरपूर, काय ईश्वरपूर म्हणून आता ओळखले जाणार. त्याचं नामकरण करण्यासाठी बघा सध्या खूप प्रयत्न सुरू आहे. तर इस्लामपूर याचं नाव आता ईश्वरपूर असणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर सांगली, सांगली जिल्ह्यामधील आहे बघा इस्लामपूर. जे काय आतापर्यंत बदलण्यात आलेले आहेत बघा, तर त्याची थोडीशी यादी पाहूया जी विचारण्यात आलेली आहेत बघा. उस्मानाबाद, उस्मानाबादचं झालेलं आहे धाराशिव, अहमदनगरचं झालेलं आहे अहिल्यानगर, त्यानंतर औरंगाबादचं झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बेल्ले वेल्हे तालुका जो काही पुण्यातील वेल्हे तालुका होता बघा त्याचं नाव झालेलं आहे राजगड, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस समर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर पर्याय क जर्मनी, जर्मनी देशामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे दोन हजार पंचवीसच्या समर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्सचं. पुढचा सातवा प्रश्न आहे, इंग्लंड सरकारने मतदानाचे किमान वय अठरावरून किती करण्याचा निर्णय घेतला? तर इंग्लंड सरकारने मतदानाचा मतदानाचे किमान वय अठरावरून पर्याय अ सोळा, सोळा वर्षे एवढा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कीर स्टारमर, लक्षात ठेवायचं आहे, कीर स्टारमर हे इंग्लंडचे सध्याचे पंतप्रधान आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे, आफ्रिका खंडातील कोणती स्थळे धोक्यात असलेल्या जागतिक वारसा यादीतून वगळण्यात आलेली आहे? त्याचं कारण देखील आपण पुढे पाहूया. तर आफ्रिका खंडातील वरीलपैकी सर्व आसिनाना, जुने शहर, घडामेस आणि अबुमेना, तर वरीलपैकी तिन्ही जे काही जागतिक वारसा स्थळामध्ये यादीमध्ये बघा यांची नावे होते बघा, तर ते जागतिक वारसा यादीतून या तिन्ही स्थळांना आता वगळण्यात आले आहे. त्याचं कारण तर जागतिक वारसा स्थळावरील धोके हे नष्ट झाले असून संरक्षण प्रयत्न हे यशस्वी ठरलेले आहेत. कारण काय आहे तर जागतिक वारसा स्थळावरील धोके नष्ट झाले असून संरक्षण प्रयत्न यशस्वी ठरले आहेत आणि म्हणून या तिन्ही स्थळांचा जागतिक वारसा यादीतून नुकतंच वगळण्याचा निर्णय हा घेतलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर जी काही पॅरिस या ठिकाणी बघा नुकतंच बैठक पार पडली जागतिक वारसा युनेस्को जागतिक वारसाची, तर त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्याच बैठकीमध्ये देखील आपल्या जे काही भारतातील त्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा आणि एक तमिळनाडू अशा बारा किल्ल्यांना बघा जागतिक वारसा स्थळाचा हा दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. एक तमिळनाडूमध्ये जो काय आहे तो तर जिंजी आहे, जिंजी लक्षात ठेवायचं आहे, जिंजी किल्ला हा तमिळनाडू राज्यातील आहे. बाकी सर्व अकराचे अकरा आपल्या महाराष्ट्रातील आहेत. असे बारा किल्ल्यांना जागतिक वारसा यादीमध्ये बघा समाविष्ट करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर भारतामध्ये जागतिक वारसा स्थळांची संख्या किती झालेली आहे तर चौवेचाळीस झालेली आहे. किती? चौवेचाळीस.
त्रेचाळीस होतं मोईदम आसाम. त्यानंतर आता चौवेचाळीस बारा किल्ले लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक आहेत बघा इटली या देशामध्ये सर्वाधिक. कधी कधी युनेस्कोचं मुख्यालय विचारलं जातं, स्थापना विचारली जाते, तर युनेस्कोचं मुख्यालय आहे बघा पॅरिस फ्रान्स या ठिकाणी एकोणीसशे पंचेचाळीस सालची स्थापना आहे. आणि अध्यक्ष कोण आहे तर ऑड्रे अजोले. ऑड्रे अजोले सध्याचे अध्यक्ष आहेत. नववा प्रश्न आहे, भारतीय सेनाद्वारा प्रचंड शक्ती अभ्यास आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर प्रदेश. पर्याय अ उत्तर प्रदेश राज्यामध्ये भारतीय सेनाद्वारे प्रचंड शक्ती अभ्यासाचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, युवा आध्यात्मिक शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर वाराणसी उत्तर प्रदेश या ठिकाणी युवा आध्यात्मिक शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात येणार आहे. अकरावा प्रश्न आहे, भारताचा पहिला ॲक्वाटेक पार्क, तर या भारताच्या पहिल्या ॲक्वाटेक पार्कचा शुभारंभ कोणत्या राज्यात करण्यात आला? तर पर्याय ड आसाम. आसाम राज्यामध्ये करण्यात आलेला आहे भारताच्या पहिल्या ॲक्वाटेक पार्कचा शुभारंभ. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, भारत सरकार कोणाच्या शंभराव्या जयंतीनिमित्त शंभर रुपयाचे नाणे हे चलनात आणणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर पर्याय क एम एस स्वामीनाथन. तर एम एस स्वामीनाथन यांच्या जयंतीनिमित्त भारत सरकार बघा शंभर रुपयाचे नाणे हे चलनात आणणार आहे. आता एम एस स्वामीनाथन अतिशय चर्चेचे विषय आहे बघा. तर एम एस स्वामीनाथन हे भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात. लक्षात ठेवायचं, इथे प्रश्न विचारला जातो बघा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण? तर एम एस स्वामीनाथन हे भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत. तर या एम एस स्वामीनाथन यांना बघा दोन हजार चोवीसचा किंवाचा दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार प्राप्त आहे बघा, भारतरत्न पुरस्कार. त्यानंतर पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण वरीलपैकी तिन्ही देखील पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. असे चारही जे काही भारताचे महत्त्वाचे चार पुरस्कार आहेत बघा, सर्वोच्च पुरस्कार, तर ते चारही पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर वर्ल्ड फूड प्राईज एकोणीसशे सत्ते सत्त्याऐंशी, त्यानंतर इंदिरा गांधी शांती पुरस्कार एकोणीसशे नव्याण्णव, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार एकोणीसशे एकसष्ट असे महत्त्वपूर्ण पुरस्कार त्यांना बघा प्रदान करण्यात आलेले आहेत. पुढचा तेरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने एकशे पंचवीस युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा ही केलेली आहे? तर बिहार. बिहार राज्य सरकारने बघा एकशे पंचवीस युनिटपर्यंत वीज ही मोफत देण्याची घोषणा ही नुकतंच केलेली आहे. बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. बिहारची राजधानी आहे पटना.
चौदावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्याय दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर आंतरराष्ट्रीय न्याय दिवस हा पर्याय अ सतरा जुलैला सतरा जुलैला साजरा करण्यात येतो. यावर्षीची थीम आहे मानवी सन्मान आणि शांतता संरक्षित करण्यासाठी न्याय प्रणाली मजबूत करणे, असं बघा सध्या या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय न्याय दिनाची थीम आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय हे लक्षात ठेवायचं आहे. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय आहे हेग, नेदरलँड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना झाली होती एकोणीसशे पंचेचाळीस साली आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे? तर युजी इवासावा, जे जापान देशाचे आहेत बघा, युजी इवासावा हे सध्याचे नवाफ सलाम यांच्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे सध्याचे अध्यक्ष आहेत, I C जे लक्षात ठेवायचं आहे. पंधरावा प्रश्न आहे, मायडीड प्रोजेक्ट कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आलेला आहे? तर मायडीड प्रोजेक्ट हा पर्याय क हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे, हिमाचल प्रदेश. पुढचा सोळावा प्रश्न आहे, भारताचे स्वदेशी बनावटीचे पहिले ड्रायव्हिंग सपोर्ट जहाज निस्तारचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर पर्याय क विशाखापट्टणम. तर विशाखापट्टणम या ठिकाणी भारताचे स्वदेशी बनावटीचे पहिले ड्रायव्हिंग सपोर्ट जहाज निस्तार, तर या निस्तारचे अनावरण हे करण्यात आलेले आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहे, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.